रामाचं मंदिर बांधलं आहे, त्यामध्ये या देशात लोकांना आनंद आहे. लोक राम भक्त असतात आणि त्यामुळे मंदिर झालं असेल तर त्याचा आनंद आहे. पण या मंदिराला पैसे कोण दिले, त्याला देणग्या कुणी दिल्या? या देशाच्या कानाकोपऱ्यात लोकांनी कोट्यावधी रुपयाची रक्कम ही या कामाच्यासाठी दिली, त्यामधून हे मंदिर उभं राहिलं आणि याचा आनंद देशाच्या अनेक लोकांना आहे. पण मोदी साहेब इथून सांगतात की आम्हाला चिंता आहे की आम्ही लोक, इंडिया वाले लोक, महाराष्ट्र विकास आघाडीवाले लोक उद्या त्याला या मंदिराच्या संबंधी बंद फाडायचा निर्णय हा घेतील का काय, याची चिंता आम्हाला पाहिजे, हे ते सांगतात. तुम्ही सांगा, या देशामध्ये, या राज्यामध्ये कुठे एखादं मंदिर चांगलं बांधलं, कुठे गावातले लोक पूजा अर्चा करतील, त्याचं स्वागत करतील, मंदिर कधी बंद कधी केलं जातं? कधी केल्याचा अनुभव आपण ऐकलाय, पण नाही त्या गोष्टी त्या ठिकाणी सांगायचं.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, सावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.